राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त राधानगरीत रक्तदान शिबीर, तब्बल 150 रक्तदात्यांनी केले रक्तदान. राधानगरी पोलीस ठाणे व राजर्षी शाहू महाराज राधानगरी तालुका पत्रकार संघ यांच्या वतीनं लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राधानगरी येथे आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात 150 रक्तदात्यांनी रक्तदान केलं.
अंबाबाई मंदिर येथे पार पडलेल्या या शिबिरासाठी तालुक्यातील पत्रकार, पोलीस निरीक्षक संतोष गोरे व त्यांचे पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील संघटना, कोतवाल संघटना, शासकीय अधिकारी, पाटबंधारे विभाग, वन विभाग, मोहिते पवार हाऊसचे कर्मचारी, विद्यार्थी, कॉलेज युवक युवती यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. रक्तदान शिबिरास राधानगरी पोलीस निरीक्षक संतोष गोरे व त्यांचे सर्व कर्मचारी, पत्रकार महेश तिरवडे, पत्रकार संघटनेचे उपाध्यक्ष अनिल पाटील, अरविंद पाटील, सचिव शशिकांत बैलकर, अविनाश तराळ, गौरव सांगावकर, मिलिंद कांबळे, उत्तम पाटील, पांडुरंग पोवार, PG Kamble, Gajanan Sangpal, Ashok Patil आदी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक महेश तिरवडे यांनी केलं. आभार अनिल पाटील यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.